नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. हे माझं स्वतःचं शेत आहे आणि आता या ठिकाणी आपण हा भुईमुंग काढतोय आज. आणि इथे माझी मोठी बहीण आलेली आहे, ताई आलेली आहे आणि आम्ही जवळपास सात सहा ते सात जण आहोत भुईमुंग काढण्यासाठी. बाकीचे लोक उपटतायत, भुईमुंग उपटतायत आणि आम्ही मी ब्लॉग पण बनवून घेतोय आज एक छोटासा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. असेच व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपण जे जो उपक्रम घेतलेला आहे हातात झेन आंब्याचा, तर तो पण बाग बघा, ते पण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला लागवड करायची असेल तर नक्की कॉल करा. धन्यवाद. जय श्रीराम.
चालू आहे.
शेंगा खायला या मित्रांनो. अशा रीतीने सर्व कड्या आपण भरून आणल्या आणि लगेच उपणून घ्यायचा असतो, कारण की उपणताना सर्व माती आणि जी घाण असते, जो पालापाचोळा असतो हा उडून जात असतो आणि शेंगा स्वच्छ निघतात. तुम्ही बघू शकतात. या अशा पद्धतीने शेंगा तोडल्या जातात आणि तोडलेला पाला हा जो इकडे पाठीमागे आहे तर हा पण लगेचच्या लगेच इकडं पसरवण्यात येतोय, कारण लगेच ऊन पडून आणि तो वाळला पाहिजे. वाळला म्हणजे लगेच दोन दिवसात आपल्याला शेतातून बाहेर काढता येईल.
हे दिसतंय ना? महाराज गे.